खरं तर आपल्याला सर्वांना सर्वांचंच या मालवण नगरीमध्ये स्पर्धेच्या निमित्ताने मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि या संघटनेचं सुद्धा मनापासून कौतुक करतो की गेले अनेक वर्ष ही स्पर्धा या ठिकाणी आयोजनामध्ये अनेक अडथळे आले, आले अनेक अडचणी आल्या, तरी त्या ठिकाणी या डिसेंबर महिन्यामध्ये ही स्पर्धा सातत्याने घेतात. त्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या वतीने आयोजकांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक करतो. खरं तर अत्यंत चांगला समुद्र किनारा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळाला आणि या समुद्राचं वैशिष्ट्य म्हणजे या समुद्राच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज फार कमी ठिकाणी स्वतः गेलेत आणि त्या ठिकाणी या ठिकाणी या समुद्रामध्ये स्वतः आलेले असा या ठिकाणी चिवला बीच असून दे, मालवण असून देत, या ठिकाणी छत्रपती महाराज स्वतः या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला हा ही स्पर्धा घेण्याचा योग आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचा योग आपल्याला सर्वांना आलेला आहे.